मुख्यमंत्री साहेबांना जे पहिल्या दिवशी अधिवेशनामध्ये सांगितलं होतं तेच आश्वा तेच आश्वासन आम्हाला दिलं आहे आरोपी कुणालाही सोडणार नाही जे आरोपी आहेत त्यांना सजा भेटणार आहे महाराष्ट्राला एक उदाहरण भेटणार आहे ह्याच्यातून की गुन्हेगाराला इथं माफ केलं जात नाही आणि तसं आश्वासन आम्हाला त्यांनी दिलेलं आहे आम्ही चर्चा केली आहे निवेदन नाही दिलं आम्ही अगोदरच साहेब आपले आमदार साहेब सुरेश अण्णा वगैरे ते बोलत होते आम्ही चर्चा केली त्यांच्यासोबत या सगळ्या प्रकरणाची आणि आमच्याकडे काही ज्या गोष्टी होत्या ऑफिशियली त्या आम्ही दाखवल्या आणि त्यांच्यासोबत चर्चा झाली आम्हाला न्याय पाहिजे मग ते कसा भेटतंय ते साहेबांना सांगितलं आम्ही की आम्हाला न्याय द्या हा आम्ही भूमिका फक्त न्यायाची मांडली आम्हाला न्याय पाहिजे ते बघतील ते मग त्यांना ते निर्णय घेतील ते मुख्यमंत्री आहेत ते निर्णय घेतील मला फक्त मला न्याय निपक्षपातीपणे हा तपास झाला पाहिजे त्यांनी हो बोलले त्याच्यानंतर ह्या गुन्ह्यामध्ये कुणी असलं किती मोठं असलं तर त्यांना शंभर टक्के ह्याच्यात शिक्षा होणार हे त्यांनी शब्द दिले नाही सांगितलं आम्ही जे एफ आय आर आहेत एफ आय आर प्रमाणे आम्ही बोललो साहेबांना आणि एफ आय आर बोलणं झाल्यानंतर आम्ही जी घटना घडली त्या कालावधीमध्ये सगळ्यांच्या सीडीआर काढा आणि त्याप्रमाणे सगळा तपास करा काय रोल आहे आम्ही एफ पुरावे दिलेत काय आर बद्दल माझं बोलणं झालंय आम्ही जे एफ आय आर आहेत सगळे अठ्ठावीस मे पासूनचे ते सगळे त्यांना दिले सबको सजा मिलने वाले है भी भी गुन्हा किया है, जिसने भी हत्या की है उसको आहे पुरावे म्हणजे जे एफ आय आर आहेत पहिल्यापासूनचे एक चार पाच महिन्यातले ते कसे जुळतात एकमेकाला त्याचे मी साहेबांसोबत चर्चा केली म्हणजे वाल्मिकीकरांचा जो आर आहे तो पण सगळे सगळे दिले सगळे दिले आम्हाला त्याचा अहवाल एक दोन दिवसामध्ये सगळा मिळण्याबाबत पण चर्चा केली दोन दिवसात ते आपल्याला जे काय तपास झालाय ते आपल्याला आम्हाला ज्या बदल करायचे आहेत ते सांगितले जे बदल करायचे सांगितले